बघा, आपल्याकडे जे डॉक्युमेंट होत आहेत ते डॉक्युमेंट जे आहेत ते वकीलच घेऊन येत असतात आणि काही वेळा काही आपल्या ओ ओळखीचे जे पक्षकार असतात ते घेऊन येतात. पण विचार करा की जेव्हा आपलं आपण अडचणीत येऊ, जेव्हा एखादं डॉक्युमेंट आपण रजिस्टर करू शकत नाही तरी पण आपण रजिस्टर केलो, पण जेव्हा कोर्टामध्ये जातो ना तेव्हा आपल्याला मदत करायला कोणी येत नाही, वकीलही येत नाही की ज्या वकिलांनी आपल्याकडं ते डॉक्युमेंट आलं होतं. त्यामुळं आपण ते करायचं नाही आहे. कारण आत्ता सध्या नोटरीवर खूप सारे ग गुन्हे दाखल आहेत की कितीतरी वेळा आपण पाहिलेलं आहे की कितीतरी नोटरींचे अँटिसिपेटरी बेल कोर्टामध्ये आपल्याला दाखल करावे लागले. त्यामुळं नोटरीचं पण तुम्ही हेच घ्या की कोर्ट जर आपल्याला आपल्या लायकीपेक्षा जास्त देतो तो नोटरी तर त्यापेक्षा नोटरी पण ते देणारच आहे, कारण आपण अधिक वकील आहे म्हणून तर आपण नोटरी झालो आहे. त्यामुळं नोटरीची प्रॅक्टिस पण तुमची खूप छान होणार आहे. जरी महाराष्ट्रातून चौदा हजार सहाशे अठ्ठेचाळीस नोटरी झालेत तरी प्रत्येक नोटरीची प्रॅक्टिस ही खूप खूप चांगली असणार आहे, मी तुम्हाला सांगते. कारण दोन हजार पंधरापासून आता मी दोन हजार चोवीस म्हणजे द जवळजवळ नऊ वर्ष पूर्ण झालेत, तर नोटरीची प्रॅक्टिस ही खूप चांगली असती. तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टवर तुमची नोटरीची प्रॅक्टिस असती. तुम्ही रेग्युलर को कोर्टात जात असेल तर कोर्टाच्या वकिलामार्फत तुमच्याकडे कामं येऊ शकतात, तुमचं कुठं ऑफिस असेल तर तिथे येतो असेल. त्यामुळे हे हे खूप कीप इन माइंड की नोटरीची प्रॅक्टिस ही खूप चांगली असणार आहे. त्यामुळं आपल्याला जे नोटरीचं डॉक्युमेंट आपण करू शकत नाही ते आपल्याला करायचे नाही आहेत. आता दुसरं म्हणजे की आता समजा आता मी जेव्हा नवीन नोटरी झाले होते तर नवीन नोटरी झाले होते तर तेव्हा मग माझं नोटरीचं सर्टिफिकेट आलं आणि मग मला आता नोटरीची प्रॅक्टिस सुरू करायची होती. मग मी म्हटलं की पहिलं मला डॉक्युमेंट होतं, मला आठवतं आहे की ॲडव्होकेट शीतल जाधव ती ती तिने माझं तिचं पहिलं डॉक्युमेंट माझ्याकडनं तिने करून घेतलं होतं. ती मला म्हटली होती की ताई तू नोटरी झाली आहेस आणि पहिलं डॉक्युमेंट मी तुझं तुझ्याकडूनच करून घेणार आहे, माझं पहिलं डॉक्युमेंट असणार आहे. तर मला आठवतं आहे अजूनही की शीतल जाधवचं पहिलं डॉक्युमेंट मी नोटरी करून दिलं होतं. मग ते नोटरी करून दिल्यावर मग मी ते बघितलं. मग मी त्याच्या अगोदरच मी प्रिपरेशन करून ठेवलं होतं की मी जसं की ॲडव्होकेट रेखा कुलकर्णी नोटरी होता, मग त्यांच्याकडनं मी शिकलं होतं की मॅडम कशा पद्धतीने शिक्के मारायचे आणि कशा पद्धतीने नोटरी रजिस्टर मेंटेन करायचे. तर मी तुम्हाला सांगते की नोटरी रजिस्टर मेंटेनमध्ये जर आपण जर भाग घेतला असता किंवा जर कुणी कॉम्पिटिशन घेतली असती तर मला नक्की मी तुम्हाला सांगू शकते की ॲडव्होकेट रेखा कुलकर्णी मॅडम ह्या ज्या आहेत त्या नोटरी, सिनियर मोस्ट नोटरी. कारण मी लेडीज शिव शिवाजीनगर कोर्टात मी जेव्हा प्रॅक्टिस क करायला सुरुवात केली तेव्हा पहिलं काम एक ॲफिडेविटचंच काम त्यांनी मला दिलं होतं, त्यांच्यापासूनच मी माझी प्रॅक्टिस सुरू केली. तर त्या रेखा कुलकर्णी मॅडम तेव्हापासून नोटरी होत्या, खूप म्हणजे ओ सगळ्यात जास्त सिनियर नोटरी. तर त्या रजिस्टर इतकं छान मेंटेन करत होत्या, म्हणजे मी आजपर्यंत अशा पद्धतीने रजिस्टर मेंटेन करणारी नोटरी बघितली नाही आहे. कारण का की आपल्या नो नोटरी जे रजिस्टर असतो की आपण काय करतो की नंबर टाकतो, नाव टाकतो, सही घेतो, कंटेंट होतो. कधी कधी आपण काय काय ते फिलिंग the blanks ठेवतो, म्हणजे पंचवीस पस्तीस पस्तीस आपल्याला लिहायचं असतो किंवा आपली सही असती किंवा डेट असती कधी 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 किंवा कंटेंट असतं ते नंतर लिहू म्हणतो. तर नोटरीचं रजिस्टरमध्ये हे नेहमी दक लक्षात घ्या की तुम्ही जे नोटरीचे रजिस्टर करणार आहात तर तुम्ही शपथ घ्या आत्तापासूनच की मी जेव्हा नोटरीचं रजिस्टर आता रजिस्ट्रेशन सुरू करणार आहे तर मी पहिल्या दिवशीपासून माझं नोटरीचं रजिस्टर कंप्लीट मी नोंदवणार आहे. म्हणजे कंप्लीट त्यातली जागा सगळ्या भरणार आहे. मी एकही काही पण फिल इन the blank ठेवणार नाही की सवय लागते आपल्याला की आपण हे नंतर भरू, नंतर भरू, नंतर भरू आणि मग नंतर जेव्हा नोटरीचं रजिस्टर चेक करायला येतं तेव्हा हे सगळं आपल्याला करायला लागतं, ते एक वर्षाचं काम, आणि तेव्हा खूप त्रास होतो. त्यामुळं मी नोटरीचं रजिस्टर मेंटेन करताना मॅडमला पाहिलं आहे, रेखा कुलकर्णी मॅडमला, की त्या खूप चांगल्या पद्धतीने ते नोटरी रजिस्टर मेंटेन करत होत्या आणि रोजचं रोज ते व्यवस्थित सगळं पूर्ण भरत होत्या. म्हणजे एक आपलं जे नोटरी रजिस्टर असतं ते असं असतं आणि ते नोटरी रजिस्टर समजा हे नोटरी रजिस्टर हे पूर्ण हे असं असतं आणि हे पूर्ण असं असं पद पद्धतीने असतं. तर मग हे पूर्ण हे पहिले सगळे रकाने ते पूर्ण भरत होते. दुसरं म्हणजे की समजा एखादं डॉक्युमेंट एखाद्या लॉयरकडनं आलेलं आहे तर ते लॉयरकडनं आलेलं असेल तर ते एक कॉर्नरला पेन्सिलने लिहून ठेवत होते की हे कोणत्या लॉयरकडनं आलेले. समजा आता माझ्याकडनं एखादं डॉक्युमेंट त्यांना गेलं तर Adv. Rani Sonawane कांबळे असं त्या लिहित होत्या आणि मग त्यामुळे त्यांच्या त्या लक्षात राहत होतो आणि ते नोटरी रजिस्टर खूप छान पद्धतीने मेंटेन करत होते. नोटरी रजिस्टर खूप छान पद्धतीने मेंटेन केलं की तुम्हाला चेकिंगच्या वेळेस काही टेन्शन राहत नाही. त्यामुळं नोटरी रजिस्ट्रेशनच्या वेळेस आता नोटरी झाल्या आहात, आता इथून पुढं तुमची शर्यत सुरू झाली की जी महत्त्वाची शर्यत आहे की जी खूप महत्त्वाची आहे की आपण काहीही लाईटली म्हणून घेणं गरजेचं नाही आहे. सगळं सिन्सिअरली आणि ऑनेस्टली करायचं आहे. नोटरीची नोटरी हे जे आहे ते तुम्हाला कायमस्वरूपी आहे, कायमस्वरूपी. दर पाच वर्षांनी फक्त रिन्युअल आहे. रिन्युअल ते सगळ्यांचंच रिन्युअल होतं. तुम्ही फक्त नोटरी व्यवस्थित तुमचा जे आहे जे डॉक्युमेंट तुम्ही करू शकता तेच करायचे, जे डॉक्युमेंट नाही करू शकत ते करू श करायचे नाही आहेत. हे कंपल्सरी स्वतःला बन बजाव बजवायचं आहे. आता नोटरीचे शिक्के कसे मारायचे मी तुम्हाला सांगते. समजा एखादं डॉक्युमेंट आलं आहे, ॲफिडेविट आलं आहे, तर ॲफिडेविटला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर पहिले असेल, नंतर ॲफिडेविटचं एक पेज असेल तो, आणि मग ते आपल्याकडे येतं, मग ते स्टेपल करून येतं. मग आपण शिक्का कसा मारायचा, पहिले गोल शिक्का मारायचा, मग दोन्ही त्या पेजवर हे दोन दोन पेज आहेत, हे दोन्ही पेजच्या मध्ये एक गोल सील मारायचा. इकडं इकडं जर कोरं असेल, बऱ्याचदा इथं कोरंच असतं, इथं एक गोल सील मारायचा. इथं गोल सील का मारतो की इथं कुणी काय ॲड करावे नाही आणि हे कट करायचं ते पेज. आणि इथं मध मधी का मारतो की हे जॉईंट आहे आणि हे म्हणून आहे. आणि मग हे पूर्ण त्याचं गॅप सर्टिफिकेट किंवा काय असेल ते असतो. मग इथं साईडला जिथं जागा असते लेफ्ट साईडला तिथं एक गोल सील मारायचा. आणि शेवटी शेवटी जेव्हा तो म्हणतो की what ever stated आहे ट्रू अँड करेक्ट आणि ॲफियंट म्हणून त्याची सही असती आणि इथं क पुणे डेट, तर मग तिथं त्या ॲफियंटची सही आहे, खाली जागा असती, तिथं खाली तुमचा एक गोल सील येणार, बिफोर मी येणार, नोटेड रजिस्टर नंबर येणार, ते तिकीटं येणार. तिकिटाचं महत्त्वाचं सांगते की तिकीटं कोणतंही डॉक्युमेंट असो तुम तुमचं कोणतंही डॉक्युमेंट, नोटरीचं कोणतंही डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला पंचवीस रुपयाचीच तिकीटं लावायची आहे. ते जे आपल्याला तिकीटं घ्यायचे आहेत ते तिकीटं आपल्याला स्टेट बँकच्या तिथं जे डी आर ऑफिस आहे तिथून ते आपल्याला घ्यायचे आहेत. सुरुवातीला तुम्ही जेव्हा नोटरी होता तेव्हा सुरुवातीला तुमची तिथं रजिस्ट्रेशनला नोंद व्हायला पाहिजे, त्यामुळं तुम्हाला स्टॅम्प सुरुवातीला तिकडं जाय जाऊन घ्यायची गरज आहे. पहिले स्टॅम्प जे घ्यायचे ते तिथून घ्यायचे आहेत तुम्हाला. मग नंतर आपण पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो तर आपल्याला शिवाजीनगर कोर्टात पुणे लॉयर्स कन्झ्युमर सोसायटीतून आपण घेतो. पण नोटरी झाल्यानंतर लक्षात घ्या, नोटरी झाल्यानंतर पहिले तुम्हाला तिकीटं जी घ्यायची आहेत ती जे डी आर ऑफिसमधून ते स्टेट बँकच्या तिथं जे आहे तिथून तुम्हाला ती नोटरीची तिकीटं घ्यायची आहेत. मग तिथं तुमचं रजिस्टर नंबर होतो, तिथं तुम्हाला नोटरीचं जे सर्टिफिकेट असतं ते सर्टिफिकेट तुम्हाला द्यायला लागतो, तुमचा अर्ज द्यायला लागतो आणि तुमची तिथं नोंद होती. मग तुम्ही प्रत्येक वेळा तिथून पण तुम्ही स्टॅम्प घेऊ शकता, तिथं कमीमध्ये मिळतात. इथं सोसायटीमध्ये थोडेसे जास्त, कारण आपण आणतो तिथून म्हणल्यावर सोसायटीमधून हे जवळच्या जवळ आपल्याला सोसायटीमध्ये मिळतात, तिथून घेऊ शकता. पण पहिले तुम्हाला स्टॅम्प तिथून घेतात. बरेचदा मला विचारतात की तिकीटं किती लावायची. प्रत्येक डॉक्युमेंटवर पंचवीस रुपयाचीच तिकीटं, पाच पाच पा पाचचं ते स्ट्रिप्ट असतं, म्हणून तर आपण नोटरीची जेव्हा तिकीटं घेतो तेव्हा ते पाच पाचचे स्ट्रिप्स आपण ते तसेच ठेवायचे आणि ते तिकीट तिकिटावर ते तिकीटं लावली की शिक्के सांगतोय आपण, ते तिकिटावर गोल शिक्के मारतो आपण. गोल शिक्के का मारतो म्हणजे ते तिकीटं आपण कॅन्सल करतोय. ते तिकीटं कॅन्सल केल्यानंतर वरती बिफोर मी, बिफोर मीच्या ते तुमची साईन, त्याच्या खाली डे डेट असेल तर डेटचा शिक्का किंवा हाताने डेट टाकली तरी चालेल, आणि इथं जो असं नोटेड रजिस्टर नंबर, ठीक आहे. अशा पद्धतीने हे जे आहे ते रजिस्टे रजिस्ट्रेशनचे ते शिक्के मारायचे असतात. जेव्हा पण तुम्ही गोल सील शेवटी मारता तर त्या गोल सीलच्या शेजारी बिफोर मी किंवा अटेस्टेड ॲट किंवा रजिस्टर सॉरी अटेस्टेड किंवा ट्रू कॉपी असा असतो. म्हणजे ट्रू कॉपी असेल, ट्रू कॉपी असेल तर ट्रू कॉपी आणि गोल सील, एखादं डॉक्युमेंट असेल तर बिफोर सी आणि गोल सील, अटेस्टेड असेल तर अटेस्टेड आणि गोल सील असं. दुसरं म्हणजे attested and true copy. Attested and true copy जेव्हा करता तुम्ही त्या तेव्हा ओरिजिनल बघणं खूप गरजेचं असतं. ओरिजिनल व्यवस्थित बघणं गरजेचं आहे, कारण कोणी कोणी आता आता तुम्हाला माहिती आहे की आता ओरिजिनलसारखंच ते प्रिंटआउट घेऊन येतात, कलर प्रिंटआउट, ते कळत नाही आपल्याला. त्यामुळे आपलं आपण खूप गरजेचं आहे ते बघणं. नो ओरिजिनल असलं डॉक्युमेंट तरच तुम्ही नोट हे अटेस्टेड किंवा ट्रू कॉपी करा, कारण त्याच्यामध्ये पण खूप प्रॉब्लेम असतात. काय काय वेळा डॉक्युमेंट मिसिंग असतं आणि ते तुमच्याकडनं र हे करून घेऊन जातात, ट्रू कॉपी करून घेऊन जातात. सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं जे जो व्यवहार आहे तो व्यवहार तुमचा बॅकडेटेडचे कोणता एखादा व्यवहार असेल तर तो तुमच्याकडे आला असेल तर तो पण तुम्ही करू नाही शकत आहे, कारण तुमची नोटरी अपॉइंटमेंट ज्या दिवसापासून झालेली आहे त्या दिवसापासूनचे जे कोणते व्यवहार असतील त्या व्यवहाराचे डॉक्युमेंट जे काय काय झालेले असतील ते डॉक्युमेंटचेच तुम्ही नोटरी तुम्ही करू शकता. त्यामुळं ते एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आता नोटरीच्या रजिस्टरमध्ये जे असतं ते रजिस्टर आपण तुम्ही तुम्ही सुरुवात करणार, आता तुमचं पहिलं रजिस्टर आहे तर रजिस्टर घेतलं की ते रजिस्टर घेतल्यानंतर रजिस्टरच्या पहिल्या पानावर, पहिलं जे पान असतं, समजा पहिलं पान आहे तर या पहिल्या पानावर आपलं रजि रजिस्टर सर्टिफिकेट, नोटरीचं सर्टिफिकेट ते ज झेरॉक्स काढून तिथं लावणं गरजेचं आहे. आणि ते तिथं प्रत्येक वेळेस तुमचं ते रजिस्टरला पहिल्या पानावर ते नोटरीचं तुमचं सर्टिफिकेट जी झेरॉक्स काढून ते तिथं लावणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे की तुम्ही रजिस्टर सुरू केलं, रजिस्टर सुरू केलं की तुम्हाला प्रत्येक रजिस्टरवर प्रत्येक पानावर तुमचे गोल सील असणं गरजेचं आहे. म्हणजे समजा आता तुम्ही आता रजिस्टर घेतलं तर तुम्ही असं नाही की आज माझं डॉक्युमेंट आहे की आज मी फक्त गोल सील मारणार, मधी ते मधी एक शिक्का मारणं गरजेचं आहे गोल सील. ते पूर्ण रजिस्टर तुम्ही शिक्का मारून पहिले ठेवायचं आणि मग सुरुवात करायचं. कारण तुमचं रजिस्टर म्हणजे असं असतं की तुमचं जे रजिस्टर असतं ते कधीही तुमचं एखादा ऑफिसर येऊन बघू शकतात किंवा चेक करू शकतात किंवा होऊ शकतं चेक. त्यामुळं ते रजिस्टरवर सगळं रजिस्टर पूर्ण तुम्ही गोलसील मारून ठेवायचं आणि मग क कामाला सुरुवात करायची. दुसरं म्हणजे की हे जे असतो कॉर्नर, कॉर्नरला ते र नंबर टाकायचे तुमच्या नंबर, पेज वाईज म्हणजे हे पूर्ण एक एक हे हे एक पूर्ण पेज झालं. अशा पद्धतीने वन टू थ्री फोर असं सम शंभर पानी असेल तर एटी एटी नाईंटीपर्यंत जातं, दोनशे पानी असेल तर असं. तर हे नंबर पूर्ण म्हणजे तुम्ही नोटरी रजिस्टर सुरू करताना पहिले नंबर टा नंबरिंग करून घ्यायचं, शिक्के मारून घ्यायचं, सर्टिफिकेट लावून घ्यायचं. सर्टिफिकेट लावून घेतल्यानंतर मग चेकिंगच्यासाठी आपण दुसरा एक व्हिडिओ करू. आता जेवढं ज जेवढं जास्तीत जास्त नोटरी रच्या नंतर काय काय असतं हे जे प्रश्न आहेत त्याबद्दल मी ब जेवढं जास्त जमेल तेवढं मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारून तुम्ही मला सांगा, त्यासाठी मी आणखी एक व्हिडिओ बनवील. ह्याच्यासाठी आपण लवकरच एक कार्यक्रम घेऊन तुम्हाला मी भेटणार आहे. त्यामुळं मी आजचा हा व्हिडिओ मी नवीन जे नोटरी लोक आहेत त्यांच्यासाठी बनवलेला आहे. जुने नोटरी आहेत त्यांच्यासाठी पण आहे किंवा ज्यांना नोटरी व्हायचं आहे त्यांच्यासाठी पण आहे, इवन जे फक्त ॲडव्होकेट आहेत त्यांच्यासाठी पण आहे, सगळ्यांसाठीच आहे, सामान्य लोकांसाठीच सा सा साठी पण आहे. सगळ्यांनी ऐकावा, कारण नॉलेज is a power, की आपल्याला माहिती असलं तर ते काय कुठं माहिती आपली वाया नाही जात. त्यामुळे माझा हा व्हिडिओ नक्की वा नक्की ऐका. मी हा नवीन नोटरीचा नवीन नोटरी ज्या झाल्यात महाराष्ट्रातून चौदा हजार सहाशे अठ्ठेचाळीस त्या नोटरी सगळ्या नोटरींचं मी माझ्यातर्फे खूप खूप अभिनंदन करते. आणि बी पॉझिटिव्ह, तुमची नोटरीची प्रॅक्टिस खूप अमेझिंग असणार आहेत, खूप चांगली प्रॅक्टिस असणार आहे, खूप चांगलं काम करा. कोणत्या काय का कोणत्या बाबतीत जर काही प्रॉब्लेम आला तर मला नक्की फोन करा. माझा नंबर मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये देते. पुण्यामध्ये जे प्रॅक्टिस करतात त्या सगळ्यांना माझा नंबर माहीतच आहे. त्यामुळं अजून काही ह्याच्या विषयी तुम्हाला शंका असतील, काही अजून माहिती पाहिजे असेल तर ती नक्की मला सा विचारा. मी त्याच्यावर पुन्हा व्हिडिओ घेऊन तुम तुमच्यासमोर येईल. त्यामुळं आता मी मला असं असं वाटतं की मी इथेच थांबते. Thank you so much. Bye.